लोकांपाशी का राहते म्हणायचा अहंकार होता त्याला. नाथबाबांच्या घरी गेला. नाथबाबा विचार करतात. नाथबाबा त्या सावकाराला कुठं बसवतात? ओसरी म्हणजे नानीच्या शेजारी बसवतात. त्यांच्या घरातली नाणी त्यांना दिसली पाहिजे त्या सावकाराला, अशा पद्धतीने बसवतात. आणि तो इकडं तिकडं इकडं तिकडं बघतो आणि त्याची नजर भांडे घासत असलेल्या बाईवर जाते, जिची सेवा करून, जिची भक्ती करून, जिला वश करून गडगंज अशा प्रकारची श्रीमंती तो सावकार कमावलेला होता. नाथबाबांच्या घरामध्ये भांडे घासणारी कोण होती? आता नवरा तिथं पाणी भरायलाय म्हणल्यावर पाय लक्ष्मीचे ती, मग ह्याला लक्ष्मीचा दास व्हायची का गरज आहे?
हाती
त्या भगवान परमात्म्याचे पाय जिच्या हातामध्ये आहेत, मग तो भगवान परमात्माच यांना वश झालेला असेल. प्रेमे चक्रपाणी वश होय.
वश होय.
मग ती लक्ष्मी माता आपला नवरा तिथं पाणी भरत असताना आपण बी गेल्याच्या नंतर मालकाच्या घरी थोडं काहीतरी काम करल का नाही? सालगडी पाणी भरायल्यावर बाई बी तिथं जाऊन उगं बसल का मालकिनी सोबत बोलत? मग तिथं लक्ष्मी माता नाथबाबांच्या घरातले भांडे धुवत होते. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रेमे चक्रपाणी वश होय. प्रेमानं त्या चक्रपाणीचं जर भजन करायला लागलो, नामचिंतन करायला लागलो, नामचिंतन केलेल्या प्रत्येकाच्या हाकेला तो भगवान परमात्मा धावून आलेला आहे.
हळूहळू पेडी ऋण, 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 होवनिया रूपे दिन, होवनिया रूपे दिन, हळूहळू पेडी ऋण, हळूहळू पेडी ऋण, होवनिया कृपे दीन, होवनिया कृपे दीन, हळूहळू पेडी ऋण, हळूहळू फेडी ऋण.
हळूहळू फेडी ऋण. तर भगवान परमात्मा जेवढ्या भक्तीनं आणि प्रेमानं त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन गायलो ना, त्या प्रेमाला वश होऊन तो इथं येतो. कारण तिथं सगळं आहे, सर्व सुख त्या ठिकाणी आहेत. पण त्या सर्व सुखाचा त्याग करून तो भगवान परमात्मा इथं कशासाठी येतो? जे प्रेमानं भजन करतात त्यांच्या गुणाला पाहण्यासाठी येतो, दोषाला नाही. कुचराईनं भजन करणाऱ्याला नाही.
नाही.
इथं भजन केलं त्याला तिथं घेऊन जातो, तिथं जाण्याची गरजच नाही. काही काही लोक म्हणतात मेलेल्या माणसाच्या फोटोवर कैलासवासी, स्वर्गवासी, वैकुंठवासी असं लिहितात.
वा.
मला विचारतात काही काही वेळा, मी पण थोडा हेकाडपंथीच आहे. मला जर विचारलं महाराज सगळेच मेलेले माणसं कैलासाला जातात का, सगळेच मेलेले माणसं स्वर्गाला जातात का, सगळेच मेलेले माणसं वैकुंठाला जातात का, तर माझं सरळ उत्तर आहे, आधी थोबाडवासी मग कैलासवासी. आधी मुखानं त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेतलं पाहिजे. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. मुखानं नामच घेतला नाही तू कैलासाला जाशील कसा? मुखानं भजनच केलेला नाही तू स्वर्गात जाशील कसा? तू त्याला प्रेम दाखवलेलाच नाही. म्हणून या सुखासाठी तो भगवान परमात्मा इथं येत असेल, मग इथं.
या सुखा कारणे देव वेडावला, आय वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. आय वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.